बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांना अगदी काहीच वेळापूर्वी देवेंद्र फडणवीसांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली, एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये काल झालेल्या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या पर्यायाने यांच्या एनडीएच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारताना पराभवाची जबाबदारी स्वीकारताना किंवा पराभव स्वीकारताना त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. आता देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्रातला बदनाम चाणक्य, काही वेळा आपण अट्टल गुन्हेगार कसं म्हणतो तसं हा अट्टल चाणक्य, अट्टल बदनाम चाणक्य. या माणसाने प्रेस कॉन्फरन्स घेऊन पराभवाची जबाबदारी किती स्वीकारली हे मला माहित नाही किंवा पराभव किती स्वीकारला हे माहित नाही, पण आपल्या भविष्यातल्या राजकारणाचे पैलू त्यांनी उघड केले. भविष्यात विधानसभेसाठी माझं राजकारण कुठल्या थराला पुढे जाणार आहे हे देखील त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. अगदी मीडियाने मध्येच त्यांना थोडंसं इंटरप्ट केल्यामुळे त्यांनी एक शब्द वापरला, कदाचित तुमच्या तो किती लक्षात आला असेल मला माहित नाही, मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवेल. त्यांनी एक शब्द वापरला, अरे जरा थांबा मी कुठेही जाणार नाही, अरे जरा थांबा मी कुठेही जाणार नाही. शिवसैनिकांनो, महाराष्ट्रातल्या तमाम शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनो, कार्यकर्त्यांनो, हा कॉन्फिडन्स जो आहे ना, हा कॉन्फिडन्स हा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये ठेवा. या भारतीय जनता पक्षाबरोबर गेली पंचवीस तीस वर्ष आपण युतीमध्ये राहिलो, भारतीय जनता पक्षाला आपण आपली मैत्री दाखवली, पण ह्यांच्यातला जो कमीनापण आहे ना, कमीनापण तो आपण कधीही शिकलो नाही. काही वेळा राजकारणामध्ये आपण राजकीय क्षेत्रामध्ये आहोत, त्यामुळे राजकारणात ते कमीनापण पण आलं पाहिजे थोड्या प्रमाणात. हे कमीनापण आहे, हे थोडंसं आपल्या अंगात पण मुरू द्या, कारण ह्या असल्या माणसांसोबत डील करण्यासाठी, यांच्यासोबत ती सौदेबाजी करण्यासाठी आपल्याला हा कमीनापण असणं गरजेचं आहे. काय म्हणतात, मी कुठेही जाणार नाहीये, काळजी करू नका. तिथेच त्यांनी भविष्यातलं सांगितलंय. कसला आलाय राजीनामा, कसली आली पराभवाची जबाबदारी, ते फक्त नौटंकी असते लोकांसमोर मांडण्यासाठी आणि उगाचच आपलं एक भावनिक वातावरण तयार करण्यासाठी. आता पुढे काय घडलं पहा. हे सांगतायत, मी माझ्या वरिष्ठ नेतृत्वाला, शीर्षस्थ नेतृत्वाला एक विनंती करणार आहे की तुम्ही मला विधानसभेच्या निवडणुकांसाठी मोकळं करा, मला सरकारातून मोकळं करा, म्हणजे मला उपमुख्यमंत्री पदापासून मोकळं करा. तुम्हाला उपमुख्यमंत्री पदी हे बसवलं गेलंय, तुम्ही स्वतःच्या मनाने बसलेला नाही आहात. आता तुमचं तुमचा ज्या तुमच्या ह्या खेळीने तुम्ही ही जी महाराष्ट्रात खेळी केली, तत्पूर्वी माझं विश्लेषण करण्यापूर्वी तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, त्यांनी नेमकं काय सांगायचा प्रयत्न केलाय नक्की पहा.
याकरता काय प्रयत्न करायचा असाही प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. अरे बा बाबा माझं होऊ द्या ना, माझं निवेदन संपलं तर हिंदीत ना.
मी कुठे जात नाही, काही घाई करू नका. हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे. अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात कशा प्रकारे मला महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापासून तुम्ही जरा बाजूला करा, मला महाराष्ट्रात पक्षवाढीसाठी काम करायचंय वगैरे सांगण्याचा प्रयत्न केला. खरं तर देवेंद्र फडणवीस या व्यक्तीला स्वतःहून कधी उपमुख्यमंत्रीपदी राहायचंच नव्हतं, त्यांना ते बसवण्यात आलं होतं. आता विधानसभेला ज्या प्रकारचा, कारण बऱ्याचदा आता ह्यांच्या आपसापसामध्ये बऱ्याचशा ह्यांच्या चर्चा घडणार की शिंदे टोळीला पंधरा जागा देणं हे भारतीय जनता पक्षाला किती फायद्याचं ठरलं तोट्याचं ठरलं माहित नाही. कारण शेवटी शिंदे टोळीला मिळालेलं मतदान हे भारतीय जनता पक्षाचंच मतदान, शिंदे टोळीकडे स्वतःचं मतदान नाही. मी आजही तुम्हाला सांगतो, ठाणे लोकसभेमध्ये हा जो काही प्रकार घडला मी त्याची अनेक कारणं तुमच्या सर्वांसमोर दिलीत. मनसेचं योगदान झालं, त्यानंतर बोगस मतदान झालं, अनेक ठिकाणी जाणून बुजून ईव्हीएम संथ करण्यात आले. ज्या वेळेस जिथे विशेषतः मराठी मतदान असेल किंवा इतर भाषिकांचं अल्पसंख्याकांचं मतदान मोठ्या प्रमाणात, तिथे जाणून बुजून मतदान मतदान यंत्र स्लो करण्यात आली. जवळपास तीन तीन तास लोक रांगेत. त्यानंतर अशा भागांमध्ये जिथे शिवसेनेचं उद्धव साहेबांचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे तिथली नावं वजा, नावं गायब, मृतांमध्ये नावं मृतांची नावं ओपन होती पण जिवंत माणसाची नावं मत मतदान याद्यातून गायब झाली होती. असे एक ना एक अनेक क्लुप्त्या लढवण्यात आल्या होत्या. आणि त्याच्याही पुढे जाऊन भारतीय जनता पक्षाने विशेषतः स्वतःच्या प्रधानमंत्र्यांची एक एक जागा सेव्ह करण्यासाठी ह्यांच्यासाठी केलेलं जीवाचं रान. आता भारतीय जनता पक्ष ही गोष्ट जाणून आहे की शिंदे टोळीला आता अठ्ठेचाळीस मतांनी वायकरांचा विजय घडलाय. अठ्ठेचाळीस मतं आणि वायकरांचा विजय, ही जागा शिंदेच्या खात्यात जोडली गेली, जी सातवी जागा होती. खरंच शिंदेची जागा आहे का? त्या भागामध्ये एकनाथ शिंदेचं काही चालतं का? साधं ठाण्यातलं घ्या, ठाण्यात जवळपास शिवसेनेला आपल्याला साडेपाच लाखांचं मतदान झालंय आणि शिंदे टोळीला सात लाखांचं मतदान झालंय. हे सात लाख, चला ठाणे तुमचा गड मानला, चला मानलं तुमचा गड, पण त्या ठाण्यामध्ये सात लाखांची तुमची जराही संख्या नाही. जर तुम्ही तीन साडेतीन साहीच्या साही विधानसभा जरी घेतला, तीन साडेतीन लाख घ्या, पण बाकीचे साडेतीन लाख हे भारतीय जनता पक्षाचे होते.
मग ह्या दोघांचा जो एकत्रित मिलाप तिथे झाला त्याचा हा सात लाखाचा नमुना आहे आणि शिवसेनेचा तिथे पराभव झाला. जे काही पाच लाखाचं मतदान आहे ते शिवसेनेचं स्वतःचं मतदान आहे, स्वतःचं मतदान आहे. पाच साडेपाच लाखांचं मतदान झालं शिवसेनेला. पराभव आमच्या जिव्हारी आहे, पण तरी देखील सांगतो, हे बदनाम चाणक्य आता हा नक्की विचार करणार की या शिंदे टोळीला सोडलेल्या ह्या एवढ्या जागा ह्या भारतीय जनता पक्षाच्या पथ्यावर नाही पडल्या, ह्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन पडल्या. आज नऊ जागांवर काय मिळवलात देवेंद्र फडणवीस, बदनाम चाणक्य जे महाराष्ट्राच्या राजकारणातले अट्टल चाणक्य, काय मिळवलात तुम्ही? तेवीस जागांवरचा भारतीय जनता पक्ष आज नऊ जागांवर येऊन थांबतो. आज तुम्ही शिवसेनेला म्हणताय अठरा जागांवरून तुम्ही नऊ जागा, आम्ही आम्ही शिवसेना, आम्ही शिवसेना, चला मानलात तुम्ही आम्ही शिवसेना, तुमचे आभारच मानायला लागतील. तुम-, तुम्ही मानलात आम्हाला आम्ही शिवसेना आहोत. आमचं नौका चिन्ह, आमची मशाल पहिल्या निवडणुकीत आम्ही उतरवली आणि हे नौका चिन्ह महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचलं. या नौख्या चिन्हावर आम्ही दहा खासदार निवडून आणले. मी दहावा म्हणेन कारण अजूनही अमोल भैया कीर्तिकरांची जागा ही शिवसेनेचीच जागा आहे, मी मानतो, आणि कोर्ट तसा निर्णय देईल, कोर्ट तसा निर्णय देईल. त्या प्रकारचे भक्कम पुरावे आपल्याकडे आहेत. तीन तीन राऊंड मध्ये तीन तीन राऊंड मध्ये त्यांचा विजय घोषित करून चौथ्या राऊंडला फोन येतात आणि जाणून बुजून ती रिकाउंटिंग पुनर् मोजणी केली जाते आणि त्याच्यात तुम्ही अठ्ठेचाळीस जागांचा अठ्ठेचाळीस मतांनी तुम्ही पराभव दाखवता. अठ्ठेचाळीस मतांचा पराभव, जिथे बावीसशे जागांनी विजय दाखवलाय, त्यानंतर सहाशे एकतीस जागा आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस मतांनी पराभव. ही जागा शिवसेनेला पुन्हा मिळेल. दहा खासदार ज्या मशालीवर शिवसेनेचे निवडून येतात तेच भारतीय जनता पक्ष, जगातला सगळ्यात मोठा पक्ष, जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा नऊ जागांवर येऊन थांबतो. काय मिळवलात मग तुम्ही हे सगळं फोडाफोडीचं राजकारण करून? तुम्ही बदनाम चाणक्य ही पद-, पदवी मिळवली. हे बदनाम चाणक्य ही पदवी मिळवण्यासाठी तुम्हाला एवढा सगळा आटापिटा करावा लागला. या सगळ्या आता शिंदे घेतले, पवार घेतले, त्याच्यानंतर मनसे घेतली, बिनशर्त पाठिंबे घेतले, एवढं करून सुद्धा नऊ जागा. खरं तर त्या शेलाराचं ते स्टेटमेंट अजूनही आठवतं, महाराष्ट्रात जर महाविकास आघाडी एकटे नाही तिघं मिळून अठरा जागा जर तुम्ही क्रॉस केल्यात तर मी राजकारणातून संन्यास घेईल. काय म्हटला होता हा आशिष शेलार, एकदा ऐका.
उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे. भारतीय जनता पार्टी देशात पंचेचाळीसच्या वर गेली, तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल आणि मी तुम्हाला प्रतिआव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही अठरा होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही अठरा आलात तर मी राजकारण सोडेन.
आशिष शेलाराने आता आपल्या शब्दाला जागावं आणि संन्यास घ्यावा, राजकारणातून आपला संन्यास घ्यावा. मी राजकारणातून संन्यास घेईल. हा खऱ्या अर्थाने राजीनामा हे आशिष शेलारने द्यायला पाहिजे. मुंबईच्या भाजप अध्यक्षपदाचा राजीनामा फेकायला पाहिजे. तुमच्या जागा पडल्या, मुंबईचा भाजप अध्यक्ष म्हणून तुम्ही काय काय नैतिक अधिकाराने त्या भारतीय जनता पक्षाच्या पदावर बसताय? राजीनामा फेका आशिष शेलार. पहिला हातकणंगलेची जागा अगदी शेवटी शेवटीपर्यंत आली होती, बुलढाणा होती, नॉर्थ वेस्ट मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा काही जागा एकदम अटीतटीवर येऊन त्या जागा आपल्याला सोडाव्या लागल्या. त्यामुळे ठीक आहे जे काही असेल ते, पण जवळपास बारा ते तेरा जागांपर्यंत आपण सहजासहजी पोहोचू शकलो असतो. हा वीस पंचवीस हजार काही ठिकाणी, काही ठिकाणी एकोणतीस हजार, काही ठिकाणी अठ्ठेचाळीस, काही ठिकाणी चौदा हजार, अठ्ठेचाळीस जाग अठ्ठेचाळीस मतदान, काही ठिकाणी चौदा हजार, अशा प्रकारे आपल्या जवळपास तीन ते चार जागा अगदी जवळ येऊन पडल्या. त्यात विशेष मला सांगलीविषयी बोलायचंय, पण सांगलीविषयी मी माझ्या एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये त्याचं संपूर्ण त्याचं हे अवलोकन करेल, कारण सांगली हा एक वेगळा प्रकार घडलेला आहे. सांगली हा वेगळा प्रकार आहे, त्याच्याविषयी मी वेगळ्या व्हिडिओत नक्कीच बोलेल. हा व्हिडिओ फार मोठा होईल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो, पण हे सगळं पाहता देवेंद्र फडणवीसांच्या त्या मी प्रेस कॉन्फरन्स विषयी तुमच्याशी बोलत होतो, स्ट्राईक रेट. देवेंद्र फडणवीसांची जुनी जुनी सवय आहे स्ट्राईक रेटची, स्टॅटिस्टिक ऐकवायची, आकडेवारी ऐकवायची, मग नंतर शेवटी तरी देखील पराभव मी मान्य करतो, पण हे सगळं ऐकवणार, आमचा स्ट्राईक रेट याव, तुमचा स्ट्राईक रेट याव, आमची मतांची टक्केवारी याव, तुमची याव, म्हणजे मतदारांनी आम्हाला नाकारलेलं नाहीये, पण आमच्या जागा पडलेल्या आहेत. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांनी जी आमची जागा पडली, मग त्याला आम्ही काय म्हणायचं? तो पराभव म्हणायचा का विजय म्हणायचा? जे काही असेल ते. मतदानाचा आकडा एवढा होता तुमचा, आमचा एवढा होता. अरे थोड्या बाळगा, थोड्या तुम्ही लाजा बाळगा सर्वांनी. तुम्ही मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री करून ठेवलं तुम्हाला, लाजा बाळगा या सगळ्या गोष्टींच्या भारतीय जनता पक्षातल्या सर्व शीर्षस्थ नेतृत्वाने लाजा बाळगाव्यात. कारण का बाळगाव्यात? एका अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या लोभापायी तुम्ही अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या लोभापायी तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचा कुंटणखाना करून ठेवलात, इतकं गलिच्छ राजकारण करून ठेवलं आणि त्याची तुम्हाला जरा ही, आणि बुडत्याचा पाय आणखी खोलात म्हणतात तसंच तुमचं चाललंय. एक गोष्ट सुधारण्यासाठी तुम्ही दुसरी चूक करता, दुसरी सुधारण्यासाठी तिसरी चूक करता, म्हणजे काय चाललंय काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये?
आज तेवीस वरचा भारतीय जनता पक्ष नऊ वर येतो, ह्याच्यातून पण तुम्हाला काही बोध घ्यायचा नसेल तर काय म्हणायचं? आज शिवसेना म्हणून आम्ही लढलो, आम्ही सत्तांच्या विरोधात लढलो, आम्ही पैशाच्या महापुराच्या विरोधात लढलो, आम्ही सर्व संस्थांच्या विरोधात लढलो, अगदी पोलीस प्रशासनापासून सगळ्यांशी, आमच्या कार्यकर्त्यांना अटक, आमच्या कार्यकर्त्यांना जेल, पैसा आम्ही शून्य पैशात निवडणुका लढलो, शून्य पैशात. आज जवळपास दहा ते दहा ठिकाणी जो शिवसेनेचा विजय झालेला आहे, दहा खासदार शिवसेनेचे नौख्या चिन्हावर निवडून आले, आमचे आमदार घेतले, खासदार घेतले, या सगळ्यानंतर शिवसेना या सगळ्यांच्या वर जाऊन दहा खासदार निवडून आणते, हे मोठं यश नाही? असो, ह्या सगळ्याची किंमत भारतीय जनता पक्ष हा लवकरच मोजेल आणि हे फार लवकर घडेल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.